या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व खासदारांची बैठक बोलवली होती त्या ठिकाणी मी फलटण पंढरपूर रेल्वेसाठी पन्नास टक्के वाटा महाराष्ट्र सरकारचा मान्य उद्धवजींना त्या काळामध्ये मागितला पण माझा शब्द पूर्ण झाल्या जा झाल्याच या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांनी त्याला विरोध केला आणि केंद्र सरकारच्या कुठल्याही प्रकल्पाला आपण राज्य सरकारने वाटा द्यायचं नाही असं त्या ठिकाणी सांगितलं आमचा जोरदार त्या ठिकाणी व त्या विषयावर माझा वाद झाला दिवसेंदिवस दिवस वातावरण अतिशय पॉझिटिव्ह व्हायला लागलेलं आहे आज इथं महायुतीचा आमचा घटक पक्ष शिवसेनेचा या ठिकाणी मेळावा झाला महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत सर व त्यांचे कुटुंबीय असणारे आदरणीय शिवाजीराव सावंत सर सा यांनी याचं नेतृत्व केलं होतं मतदारसंघामध्ये आज बहुसंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि एका जमा जोमाने ताकदीने या ठिकाणी सात तारखेला कमळाचं चिन्ह या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला आणि सोलापूरचे खासदार आदरणीय रामसातपूर साहेब यांना लोकसभेसाठी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे त्या ठिकाणी दोन्ही लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे तर मी या निमित्ताने शिवसेनेच्या सर्व नेते मंडळींचं आदरणीय शहाजीबापू पाटील असतील आदरणीय सर असतील त्यांचे सर्व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सर्व तालुकाप्रमुख यांचे आभार व्यक्त करतो महाविकास